नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraच्या या लोकजागर या एपिसोडमध्ये आपण चर्चा करूया जरांगे यांच्या मराठा आंदोलनाबद्दल. मराठा आंदोलनाचं शेवटी काय झालं? एवढं मोठं आंदोलन असं आणि असं चित्र उभं झालं होतं की महाराष्ट्रामध्ये फक्त मराठाच राहतात की काय, कारण प्रत्येक वेळेस 1.5 कोटी मराठे मीटिंगमध्ये, तर 2 कोटी, तर मुंबईला जाणार किती 5 कोटी, म्हणजे हे काही कळतच नव्हतं. वाटेल तसे आकडे फेकले जायचे, वाटेल तसे आकडे मीडियावाले पसरवत राहायचे आणि जरांगे आणि त्यांच्या समर्थकांना सुद्धा वाटायचे की आपण म्हणू तीच पूर्व दिशा, आपण म्हणू तेच आकडे, आपण म्हणू तोच कायदा, आपण मागू तसंच सरकारनं वागलं पाहिजे, तसं झुकलं पाहिजे, अशा प्रकारचा एक भाव त्यामध्ये आला होता. खरं म्हणजे जरांगे यांच्या आंदोलन, मराठा आंदोलनात मराठ्यांना आरक्षण मिळू नये याच्याबद्दल कुणी काही म्हणत नाही. ओबीसी समाज सुद्धा किंवा कुणबी समाज सुद्धा, आम्ही सुद्धा मराठ्यांना आरक्षण मिळावं या मताचे होतो, पण ते वेगळं मिळावं. पण ते वेगळं मिळणार नाही हे त्यांच्या लक्षात आलं आणि ते न्यायालयांनीच सांगितलं की मराठा समाज हा मागासवर्गीय कॅटेगरीमध्ये येत नाही, त्यामुळे त्यांचे आधीचे प्रयत्न फसलेले आहेत. आणि म्हणून मग जरांगेंच्या माध्यमातून ते अशा पद्धतीनं घुसखोरी सुरू केली की आम्हाला काही नाही, सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या, काय पाहायचं नाही. सगळे सोयरे नावाचा त्यांनी नवा एक फंडा आणला ज्याला खऱ्या अर्थानं अर्थ नाही, कारण सगळ्या त्या तो आजचा विषय नाही, पण तरी सुद्धा पण सगळे आम्ही म्हणू तसं सर्टिफिकेट द्या. खोटे सर्टिफिकेट्स गोळा करण्यात आले, रातोरात लाखो सर्टिफिकेट्स गोळा करण्यात आले. आता त्यांचं व्हेरिफिकेशन होणार वगैरे वगैरे होणार, हे सगळं मान्य आहे. पण हे सगळं कुणी केलं? हा फुगा कुणी फुगवला? मुळात आता जे झालं ते जरांगेच्या आंदोलनाचं का झालं असं, तर ते तेच होणार होतं. याचं कारण असं की जरांगे यांच्या मागणीला कुठलाही लॉजिकल आधार नाही. जरांगे यांच्या आंदोलनामध्ये कुठलीही नैतिक अशी नैतिकता किंवा नैतिक आधार ज्याला आपण म्हणूया नाही. त्यांना आरक्षण मिळू नये असं मी म्हणत नाही, त्यांना मिळावं, पण ते वेगळं घ्यावं आणि ते बसत त्यांना दिलंय ना, 10% दिलं ना वेगळं आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय या EWS मधून त्यांना दिलं होतं, ते त्यांनी घ्यायला पाहिजे होतं. अनेक मराठा विचारवंत सुद्धा ते मान्य करतात की तेच फायद्याचं आहे. पण जरांगेंना विचार करणं किंवा विवेक या गोष्टीचा काही संबंधच नाही. त्यांच्या मनात आलं ते, त्यांच्या मनात आलं तसं ते म्हणतील तेव्हा अशाच प्रकारे त्यांचा एकंदरीत स्वभाव आहे. आणि त्यांचे सहकारी तर आता बरेच जुने सहकारी आहेत, ते सगळं त्यांचं काय काय प्रकरण आहे हे सगळे बाहेर काढत आहेत. तो खरा खोटा तो भाग त्यांचा वेगळा आहे. पण मग जरांगेंचं असं आंदोलनाचा महत्वाचा मुद्दा, आजचा विषय असा आहे की जरांगेंच्या आंदोलनाचा फुगा कुणी फोडला? आता का फुगा फुटला असं का म्हणावं? तर जे जरांगे बिलकुल ऐकायला तयार नाही, कुणालाही शिवी द्यायचे, मायबहिणीच्या शिव्या द्यायचे, मंत्र्याला अरे कारे म्हणायचे, अधिकाऱ्यांना अरे तुरे म्हणायचे, मुख्यमंत्र्याला अरे तुरे म्हणायचे, फडणवीसला तर जात काढली आणि हा हे बामन वगैरे असं वगैरे, हे फार अत्यंत खालच्या दर्जाचं आहे. बाकीच्या आमच्या काही पुरोगामी, तथाकथित पुरोगामी किंवा अर्धवट पुरोगामी म्हणूया आपण, अशा लोकांना फार भुकळ्या फुटल्या की वा वा बामणाची शेवटी काढली. कारण शेवटी यांच्या नाकर्तेपणाला नाकर्तेपणा झाकण्यासाठी या पुरोगामी किंवा काही तथाकथित अर्धवट जे आंबेडकरी चळवळीतल्या लोकांचं सुद्धा काय की त्यांना ब्राह्मणांना शिवी दिली की यांचं सगळं म्हणजे सगळं सफल झालं जीवन, बस एवढंच आहे. आपलं काय चुकते, आपण कुठे कमी पडतो, आपण 85% असून 3% लोक तुमच्यावर कसे राज्य करतात याची आपल्याला कधी आत्मचिंतन करण्याची गरजच नाही पडली. आणि त्याच्यामुळे हे ओबीसी आंदोलनाचं असो, ओबीसी चळवळींचं असो किंवा मराठा आंदोलनाचं असो, तेही त्याच मार्गाने गेलं आणि ते फुटलं. तो फुगा फुटणारच होता, पण हा फुगा वाढला कसा, फुगला कसा? जरांगेंच्या याला काही लॉजिकल आधार नसताना, नैतिक आधार नसताना हे वाढलं कसं? तर याचं कारण असं की तिथे त्यांच्याच एका सहकाऱ्यानं सांगितल्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या गावामध्ये जे उपोषण सुरू केलं होतं तिथे दगडफेक करण्याचं काम जरांगेंनीच त्यांच्या सहकाऱ्यांना सांगितलं असा त्यांचा आरोप आहे. खरा खोटा सरकारनं तपासावा. मग तशी दगडफेक झाली, रेटारेटी झाली, लाठीचार्ज झाला, गोळीबार झाला, अशा सगळ्या गोष्टी झाल्या. ते आंदोलन वाढत गेलं. मग शरद पवार सारखे नेते त्यांना भेटायला गेले, राज ठाकरेंनी त्याला उचलून धरलं, बाकीचे मंत्री भेटायला गेले, मंत्री अगदी गुलामासारखे आणि जरांगे बिलकुल आपले झोपून काय काय त्या पद्धतीनं त्याला अरे तुरे करून उर्वटपणे बोलत होते आणि मंत्री जी जी हा हा करत शेपटी हलवत बोलत होते. त्यामुळे जरांगेंचा ग्राफ वाढत गेला. मीडियाला तेच पाहिजे होतं. अर्थात यामध्ये शिंदेचा हात असण्याची शक्यता जास्त आहे सुरुवातीला, कारण असं की त्यांनाही कोणीतरी मराठ्यामधला एखादा गट त्यांची वोट बँक म्हणून त्यांना हवा होता, कारण शिंदेच्याकडे काहीच नाही स्वतःचं, जे काही आहे ते लाटलेलं आहे, लुटीचा माल आहे आणि तो किती राहील आपल्या बाजूने हे काही सांगता येत नाही. त्यामुळे त्यांनी त्यामध्ये आधी तेल घातलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. फडणवीसांची त्याला फूस असेल असंही नाकारता येणार नाही, हे मान्य आहे. पण कसं झालं की मग हे मोठे मोठे नेते तिथे गेल्यामुळे ते एवढं वाढत गेलं आणि मग गावागावामधून आणि मोठ्या एवढ्या मोठ्या सभा कुणीतरी स्पॉन्सर केल्याशिवाय होऊ शकत नाही, स्पष्ट आहे. किती आता एकीकडे गरीब आहे म्हणायचं समाज आणि 100-100 200-200 जेसीबीनं फुलं उधळायचे आणि ते हेलिकॉप्टरमधून फुलं उधळायचे, हे शक्य नाही. हे नौटंकी आणि तिथल्या तिथेच सगळं त्यातला भोंगळपणा लक्षात येतो. पण काय कोणी सांगावं ना काय असो, तर तो काही याचा विषय नाही. पण हे सगळं वाढत गेल्यानंतर काय झालं की जरांगे आणि त्यांच्या सहकाऱ्यांची आणि त्यांचे जे काही चेले होते त्यांची या पद्धतीनं की ते म्हणजे कुणाला मानायलाच तयार नाही. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचा ओबीसींनी काहीही बोलायचं नाही, त्यांच्या घरात घुसून अतिक्रमण केलं, त्यांचं काय लुटलं, त्यांचं सगळं म्हणजे आरक्षण लुटून नेलं तरी ओबीसींनी चूप बसायचं, कारण हा सगळा मराठ्यांचा म्हणजे जरांगेंच्याच मालकीचा सगळा महाराष्ट्र, अशा प्रकारचा त्याचा आव होता. आणि त्यामुळे काय झालं की रिॲक्शन तशी येतच होती. गंमत कशी झाली त्यात आता त्यांचा उन्माद असा सुरू असताना त्यामध्ये बाकीच्या नेत्यांनी जसं त्याला पाणी घातलं, खतपाणी घातलं, तसंच गंमत अशी झाली की प्रकाश आंबेडकरांनी तीन महत्वाचे स्टेटमेंट्स केले. त्यामधलं एक होतं की जरांगेंनी स्वतंत्र निवडणूक लढवावी.
दुसरं एक होतं की स्वतंत्र निवडणूक लढवावी, आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहोत, कुठूनही नाही उभं राहा, म्हणजे त्यांना एक मोठी महत्वाकांक्षा दाखवून दिली. दुसरी गोष्ट, ते मराठ्यांचे सर्वोच्च नेते आहेत अशा प्रकारचं स्टेटमेंट प्रकाश आंबेडकरांनी केलं, त्यामुळे पुन्हा हवा गेली. बाकी त्यांच्या चेल्यांमध्ये तर एवढी हवा गेली असेल की रे प्रकाश आंबेडकरांनी आपण उद्या युती करू तसं काय महाराष्ट्रात सत्ताच येऊन जाईल असे सुद्धा स्वप्न पाहायला लागले असतील, मला माहित नाही, पण असं शक्य आहे. कारण जरांगेंची एकंदरीतच वैचारिक आणि मॅच्युरिटी पाहिली की त्या बाबतीमध्ये ते काही विचार करू शकतात, त्यांना वाटेल तसंच असते ते सगळं, त्यामुळे ते असं झालं. मग स्वतंत्र निवडणूक लढवा इथपासून तर मराठ्यांचे सर्वोच्च नेते जरांगे आहेत अशा प्रकारे ते तिथपर्यंत गेलं. आणि शेवटी पुन्हा एक मध्ये मग ते गेले, ते एक सर्क्युलर त्याला काय म्हणू आपण, एक नोटिफिकेशन काढलं साधं, मग त्याच्यावरती आक्षेप मागवले, मुख्यमंत्री ते सगळं गुलाल उधळायला आले म्हणजे वाशीला तिथून मुंबईवरून, त्याच्यामुळे हे पुन्हा हे गेले स्वतःला किंवा फार मोठा नेता समजायला लागले जरांगे, आणि त्याच्या भक्तांनी सुद्धा तो सगळा गुलाल उधळला. आणि वापस आल्यानंतर कळलं की अरे हे तर सगळं काहीच नाही, याच्यामध्ये त्या सगळे सोयरेच्यासाठी काही प्रोव्हिजन नाही आहे, सगळे सोयरे हे तसंही ते त्याला काही अर्थ नाही, आधार नाही आहे, त्या शब्दाचाच अर्थ यांना कळत नाही, हा त्याचा अर्थ होतो. आणि त्या नोटिफिकेशनवरती हजारो लाखो ऑब्जेक्शन आले, त्याच्यामध्ये पुन्हा हे झालं. मग पुन्हा हे वाटणं पाहता जरांगे उपोषणाला बसले, पुन्हा पुन्हा नकळत उपोषण म्हणजे कुणाला न सांगता उपोषणाला बसले. आणि उपोषणाला बसल्यानंतर गंमत अशी झाली की त्यांच्याकडे दुसऱ्यांदा कोणी लक्ष नाही दिलं. लक्ष न दिल्यामुळे, कुणीही लक्ष न दिल्यामुळे पुन्हा त्यांचा ग्राफ खाली गेला. मग ते पुन्हा चिडले, पुन्हा अदवा तदवा बोलायला लागले, शिव्या द्यायला लागले. इकडे प्रकाश आंबेडकर त्यांना हवा भरतच होते आणि त्यातून त्यांना असं वाटलं आणि मग त्यांनी स्टेटमेंट केलं प्रकाश आंबेडकरांनी की मनोज जरांगे यांच्या जीवाला धोका आहे, त्यांना विष पाजून मारण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यांनी जपून हे सगळं खावं प्यावं, जपून खावं जपून प्यावं, पाणी वगैरे सलाईन वगैरे घेताना. आणि त्यातून मग आता तसे हे फ्रस्ट्रेट व्हायला लागले होते सगळे त्यांचे सहकारी फ्रस्ट्रेट व्हायला लागले होते की कुणी विचारत नाही, कुणी सहकार्य करत नाही, गर्दी कमी व्हायला लागली. आणि म्हणून मग त्यांचं काही ऐकत नाही सरकार असं जेव्हा लक्षात आलं, यांच्या शिवीगाळ काही बंद होतच नव्हती, त्यातून सरकारच्या लक्षात आल्यानं मग यांनी काय केलं की जरांगेंनी तेच स्टेटमेंट आता वैतागातून ते असं म्हणाले की आमचे एक बामण म्हणजे फडणवीस नावाचा बामण मला विष पाजून मारायला पाहतो आहे, मला सलाईनमधून विष पाजण्याचा त्याचं षडयंत्र आहे, अशा प्रकारचा आरोप केल्याबरोबर जातीचा उल्लेख केला खालच्या लेवलवर. आणि त्यामुळे नॅचरली गृहमंत्री आहेत ना ते, तुम्ही त्यांच्यावर काही आरोप करा, अदवा तदवा शिव्या द्याल आणि त्यांनी काय गुपचूप बसायचं का? त्याच्यामुळे त्यांनी आपलं शस्त्र काढलं. त्याच्यामुळे यांच्या लोकांवरती मग हे पुन्हा मुंबईला जायला निघाले, पुन्हा मुंबईला जायला निघाले, धडाधड त्यांच्यावरती त्यांच्या सहकाऱ्यांच्यावरती केसेस टाकल्या, जरांगेवरती केसेस टाकल्या. आणि केसेस त्यांना कोणीतरी सांगितलं की आता तुमच्यावरती केसेस टाकल्या जाणार, तुम्हाला अरेस्ट केलं जाईल. आणि त्या तेवढ्या एका इशाऱ्यावर ते घाबरले आणि कुणालाही न सांगता पुन्हा लगेच मध्ये वापस फिरले. एवढंच नुसतेच वापस फिरले नाही, त्यांच्या गावाला गेले, तिथलं उपोषण सुद्धा मागे घेतलं. आणि या आमरण उपोषणाचं त्यांनी साखळी उपोषणामध्ये एका झटक्यात रूपांतर करून टाकलं, ते बदलून टाकलं. अशा प्रकारचा फुगा एका टाचणीनं फोडला, पण तो फडणवीसांनी फोडला की बाळासाहेब आंबेडकरांनी फोडला की दोघांनी मिळून फोडला याचा विचार ज्यानं त्यानं करावा. पण मराठा आंदोलनाच्या संदर्भामध्ये कुठलाही नैतिक, कुठलाही किंवा कोणतंही आंदोलन असो, विवेकाचा आणि नैतिकतेचा आधार नसेल तर ते आंदोलन फारसं जास्त चालत नाही. नैतिक आधार मराठा आंदोलनाला नाही आताच्या. मात्र मराठ्यांना आरक्षण मिळावं याबद्दल वाद नाही, ओबीसीच्या मधून मिळता कामा नये, हीच आमची भूमिका आहे, सगळ्या महाराष्ट्राची भूमिका आहे. जरांगे सारख्या लोकांना डोक्यावर घेणाऱ्या लोकांची जी चूक झाली त्याच्यामुळे मराठा आंदोलनाला त्याची फळं भोगावी लागतील. पण मुद्दा असा की जरांगे यांच्या आंदोलनाचा फुगा फुटलेला आहे, तो फडणवीसांनी फोडला की प्रकाश आंबेडकरांनी फोडला याचा विचार करावा, याचा शोध घ्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.